नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या भूमी अभिलेख या विभागामार्फत तब्बल नऊशे तीन गट क पदांसाठी कायमस्वरूपी अशी सरळ सेवा भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांकडनं चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये सरकारी नोकरी मिळवण्याची ही एक सुवर्ण संधी असणार आहे. महाराष्ट्र शासनामार्फत एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे या सातव्या वेतन आयोगाच्या स्केलनुसार उमेदवारांना पगार देखील दिला जाणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षेचं स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत येणाऱ्या भूमी अभिलेख विभागामार्फत गट क संवर्गातील पदांची सरळ सेवे पद्धतीने भरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. विशेष म्हणजे तब्बल नऊशे तीन पदांची ही बंपर भरती असणार आहे. तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातच सरकारी जॉब हवा असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. यामध्ये भूकर मापक हे पद वर्ग चारचं पद जे आहे हे भरलं जाणार आहे आणि यासाठी उमेदवारांनी दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणं आवश्यक असणार आहे. उमेदवारांची सर्वप्रथम ऑनलाईन एक्झाम या ठिकाणी घेऊन निवड केली जाणार आहे. साधारणपणे तेरा व चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ही एक्झाम घेतली जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार या पदांसाठी जबरदस्त असा पगार उमेदवारांना दिला जाणार आहे. एकोणावीस नऊशे ते त्रेसष्ट दोनशे या स्केलनुसार हा पगार असणार आहे. आता विभागनिहाय किती जागा असणार आहे त्याचे डिटेल्स तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. पुणे विभागासाठी एकूण त्र्याऐंशी जागा भरल्या जाणार आहे. या जागेचं कॅटेगरी वाईज विभाजन कशा पद्धतीने केलं गेलेलं आहे हे देखील तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. पुणे विभागासोबतच मुंबई म्हणजेच कोकण विभागासाठी देखील तुम्ही बघू शकता दोनशे एकोणसाठ जागा, सर्वाधिक जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. त्यानंतर नाशिक विभागासाठी एकशे चोवीस जागा असणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर दोनशे दहा जागा, अमरावती विभागासाठी एकशे सतरा जागा असणार आहे, तर नागपूर विभागासाठी एकशे दहा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे. विशेष म्हणजे कायमस्वरूपी पदांची ही भरती असणार आहे. प्रत्येक विभागानुसार प्रत्येक कॅटेगरीसाठी किती जागा असणार आहे संपूर्ण विभाजन तुम्हाला या टेबलमध्ये बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तुम्ही तुमच्या विभागानुसार या ठिकाणी जागा चेक करू शकता. आता मित्रांनो, या सर्व विभागासाठी तुमची जी निवड आहे ती एकाच परीक्षेच्या आधारे केली जाणार आहे.
त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला कोणत्याही एकाच विभागामधनं ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. एकाच विभागामधनं तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता, कोणत्याही तुमच्या सोयीप्रमाणे, तुमच्या आवडीनुसार. यामध्ये मित्रांनो, सर्वप्रथम उमेदवारांचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असेल आणि कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातनं सिव्हिल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा तुम्ही केला असेल, तुम्हाला ॲप्लिकेशन करता येणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी दहावीनंतर दोन वर्षाचा सर्वेक्षकचा I T I केलेला आहे, अशाही उमेदवारांना या ठिकाणी ॲप्लिकेशन करता येणार आहे. मित्रांनो, या पदासाठी मराठी टंकलेखनाचा तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा चाळीस शब्द प्रति मिनिट इतका स्पीड तुमच्याकडे असणं आवश्यक असणार आहे आणि ते संदर्भाचं प्रमाणपत्र तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करायचं आहे. आता हे प्रमाणपत्र जर तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, तुम्ही जॉईन केल्यानंतर दोन वर्षाच्या आतमध्ये हे प्रमाणपत्र सादर करू शकणार आहात. मित्रांनो, भूकर मापक असं हे पद असणार आहे, वर्ग चारचं पद आहे, गट क संवर्गाचं हे पद असणार आहे आणि या पदासाठी तुमचं वय अठरा ते अडतीसच्या दरम्यान असणं आवश्यक असणार आहे. मात्र मागासवर्गीय उमेदवारांसाठी त्रेचाळीस वर्षापर्यंत वयाची अतिरिक्त शिथिलता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त प्रकल्पग्रस्त, दिव्यांग, माजी सैनिक, अंशकालीन खेळाडू, भूकंपग्रस्त आणि स्वतंत्र सैनिकांसाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. परीक्षेचं स्वरूप तुम्ही नेमके बघू शकता. ऑनलाईन एक्झाम जी तुमची घेतली जाणार आहे ती चार विविध विषयावरती घेतली जाणार आहे. यामध्ये इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी या विषयांचा समावेश होतो. सब्जेक्टिव्ह टाईपची ही एक्झाम नसणार आहे, ऑब्जेक्टिव्ह टाईपची ही एक्झाम असणार आहे. म्हणजे मल्टिपल चॉईस प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे. शंभर प्रश्न असणार आहे, दोनशे गुणांसाठी विचारले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नासाठी दोन गुण या ठिकाणी उमेदवारांना दिला जाणार आहे आणि यासाठी एकशे वीस मिनिटाचा अवधी उमेदवारांना मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये अमागास म्हणजेच खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना हजार रुपये तर मागास प्रवर्गातील उमेदवारांना नऊशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील भरू शकणार आहात. आता यामध्ये जी उमेदवारांची कम्प्युटर बेस्ड टेस्ट म्हणजेच ऑनलाईन टेस्ट घेतली जाणार आहे त्यामध्ये प्रत्येक उमेदवाराला पंचेचाळीस टक्के गुण मिळवणं आवश्यक असणार आहे आणि त्यानंतरच उमेदवारांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजेच कागदपत्र पडताळणीसाठी बोलावलं जाणार आहे. आता उमेदवारांसाठी काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहे. उमेदवारांना चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत दिलेल्या संकेतस्थळावरती जाऊन अर्ज करणं आवश्यक असणार आहे. अर्ज करतेवेळी संपूर्ण माहिती उमेदवारांना व्यवस्थित या ठिकाणी भरायची आहे. तसेच ऑनलाईन अर्ज करताना कोणत्याही प्रकारची शैक्षणिक कागदपत्र, अन्य कागदपत्र जोडण्याची आवश्यकता नसणार आहे. फक्त तुम्हाला तुमचा फोटोग्राफ, सिग्नेचर आणि हँड रिटन डिक्लेरेशन या ठिकाणी अपलोड करायचं आहे. ते देखील आपण सविस्तरपणे पुढे बघणार आहोत. या व्यतिरिक्त उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं आवश्यक असणार आहे आणि त्या संदर्भाचं डोमासाईल सर्टिफिकेट देखील उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीच्या वेळेस घेऊन जायचं आहे. यामध्ये मित्रांनो, अर्ज भरण्यासंबंधीच्या काही सूचना उमेदवारांसाठी दिलेल्या गेलेल्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळावरती आल्यानंतर तिथे उपलब्ध होणाऱ्या लिंकवरती जाऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर अप्लाय ऑनलाईन हा ऑप्शन तुमच्या समोर तुम्हाला दिसेल. या अप्लाय ऑनलाईन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक नवीन स्क्रीन ओपन होईल. यामध्ये सर्वप्रथम नवीन नाव नोंदणीसाठी तुम्हाला click here for new registration या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
यामध्ये तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर विचारेल संपूर्ण माहिती अचूक भरायची आहे. यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती एस एम एसद्वारे किंवा ईमेलवरती पाठवला जाणार आहे, म्हणजे प्राप्त होणार आहे. तो रजिस्ट्रेशन नंबर, पासवर्ड घेऊन तुम्हाला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती भरायची आहे. त्यानंतर फोटोग्राफ, सिग्नेचर व्यवस्थित तुम्हाला अपलोड करायचे आहे. कोणत्याही प्रकारची कागदपत्र या ठिकाणी अपलोड करण्याची आवश्यकता नसणार आहे. या व्यतिरिक्त फॉर्म भरतेवेळी ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर अचूक तुम्हाला या ठिकाणी टाकणं आवश्यक असणार आहे. आणि सर्वात शेवटी ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरून तुम्हाला तुमची फॉर्म भरण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचे कागदपत्र अपलोड करण्याची आवश्यकता नसणार आहे. फक्त तुम्हाला तुमचं या ठिकाणी फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल ते अपलोड करायचे आहे. कशा पद्धतीने ते अपलोड करायचे आहे संपूर्ण सूचना तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध ठिकाणी एक्झाम सेंटर असणार आहे, त्याचे देखील सविस्तर अपडेट वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी संकेतस्थळाची देखील लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अत्यंत असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.